नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, आता आपला हा मॅक्स वाडीचा कलिंगडाचा प्लॉट आहे मित्रांनो. तेवीस ते तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस ची लागवड आहे आणि आज अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे मित्रांनो. पंचवीस सव्वीस दिवस झालेले प्लॉटला मित्रांनो. अतिशय छान अशी ग्रोथ आहे प्लॉटची, बघू शकता. खत अवस्था पण, फवारणी अवस्था पण, बे बेसडोस अवस्था पण सगळ्यात चांगलं असं काम आपण मित्रांनो केलेलं आहे. आणि ह्या वाडीतून तुम्हाला प्रत्येक गोष्ट मार्गदर्शन आपण केली केलेली. शेतकरी जे कलिंगड उत्पादक आहे, जे खरबूज उत्पादक आहे, खरबूज उत्पादक उत्पादकांना सुद्धा हेच शेड्यूल आहे मित्रांनो. शेड्यूल काय बदलायचं नाही. आणि काकडी वर्गीय पिके त्यांना सुद्धा हेच शेड्यूल आहे. आणि बरेचसे शेतकरी मित्रांनी मला मेसेज केले की बाबा आम्हाला काकडीला काय प्रयोग करायचे, काकडी वाढणार, खरबूज वाढणार. मित्रांनो, कलिंगडामध्ये जे शेड्यूल आहे तेच शेड्यूल आपल्याला काकडीमध्ये, खरबुजात वापरायचे, दोडक्यात सुद्धा वापरायचे मित्रांनो. कुठल्याही प्रकारची अडचण नाही मित्रांनो. सगळे व्हिडिओ आपण तर युट्यूबला टाकलेले, इंस्टाला टाकलेले मित्रांनो. तर हा व्हिडिओ बनायचं कारण मित्रांनो असं आहे की भरपूर शेतकऱ्याचे ऑनलाईन मला फोटो टाकले प्लॉटांचे की प्लॉट फक्त एकच समस्या त्याच्यात जाणवायला मिळाली मला की प्लॉट पंधरा दिवसात झाले, अठरा दिवसात झाले, वीस दिवसात झाले, चोवीस दिवसात झाले, पण प्लॉटची वाढ नाही मित्रांनो म्हणा तशी. ज्या प्रमाणे आपल्या वाढीची वाढ झाली, ग्रोथ सगळ्या प्रकारची चांगली झाली, अशी वाढ नाही. तर त्यांची सगळ्याची समस्या एकच आली की बाबा भाऊ आम्हाला वाढ करण्यासाठी काय करायचं. मित्रांनो, ऍप्लिकेशन मध्ये आपण प्रत्येक वाढ करण्यासाठी प्रत्येक गोष्ट आपण तुम्हाला सांगितलेली मित्रांनो. बारीक प्रत्येक तुम्ही ते युट्यूबचे इंस्टाचे व्हिडिओ बघा मित्रांनो. वाडी लावण्याचा भेसळ डोस, त्याच्यानंतर रोप लावताना सुमोडीची फवारणी करून, आणि येणार येणाऱ्या काळात जे तुम्ही उन्हाळी वाडी लावणार आहे त्यावेळेस बी तुम्ही सुमोडीची फवारणी रोपा रोपावरती वावरात रोप आले का सुमोडीची फवारणी करूनच तुम्ही वाडी लावा मित्रांनो. सुमोडीचा रिझल्ट एकदम बेस्ट आले मित्रांनो. शेतकरी बांधवांनी ज्या ज्या मित्रांनी आपण आता प्लॉटवर व्हिजिट करतो, ज्या ज्या मित्रांनी रोपं लावताना सुमोडीची फवारणी केली त्या त्या मित्रां शेतकरी मित्रांची दहा दहा पंधरा पंधरा दिवस नागाळी कुठल्या प्रकारची आलेली नाही मित्रांनो. खर्च कमी, औषध ब्रँड आहे, खर्च जर जास्त लागला औषधाला तरी आपलं एक पंपात लागतो मित्रांनो. सात आठ लिटर पाणी लागतं, एकदम कमी खर्चामध्ये आपल्याला ते फवारणी होऊन जाते मित्रांनो. आणि ज्या शेतकरी मित्रांचे दहा पंधरा वीस दिवसाचे प्लॉट येतात त्यांना मित्रांनो ऍप्लिकेशन तुम्ही युरियाचं टाळायचं आहे, जे शेहेचाळीस टक्के नायट्रोजन जो युरियातून आपण देतो तो द्यायचा नाही मित्रांनो. ज्या ज्या वेळेस आपली सेटिंग होणार आहे त्यावेळेस त्या नायट्रोजनमुळे आपली सेटिंग ही गळ्या जाते. त्याच्यामुळे तुम्हाला नायट्रोजन युरियाऐवजी एकोणीस एकोणीसचा वापर करायचा मित्रांनो. दोन ऍप्लिकेशन एकोणीस एकोणीसचे करायचे. आणि बऱ्याचशा शेतकरी मित्रांची ऑनलाईन आपण जे फोटो बघितली की त्यांनी आवळणी करताना ते त्या युरिया म्हणजे एकोणीस एकोणीस हे आपण एकरी त्यांनी तीन तीन चार चार किलो घेतलं आळवणी करताना. तर मित्रांनो, आव आळवणी करताना तुम्ही डायरेक्ट जे छोट्या झाडांना वतू राहिली ते ज्या हार्ड होतं तुम्ही एक किलो दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकू शकता, मग आळवणी करू शकता मित्रांनो. तशी आळवणी करायची तुम्हाला कुठलीही गरज नाही. ऑलरेडी आपल्या प्लॉटला ड्रीप ड्रीप हे असतंच मल्चिंगच्या खाली, तुम्ही ड्रिपनीच औषध शक्यतो एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट हे सगळं अप्लिकेशन ड्रिपनीच करायचंय मित्रांनो. अशा पद्धतीने नियोजन करायचं मित्रांनो. दोन ऍप्लिकेशन तुम्ही एकोणीस एकोणीसची एकरी तीन किलो प्रमाण द्यायचं आहे. आणि आपलं ते दोन ऍप्लिकेशन एकोणीसशे एकोणीसशे झाल्यानंतर त्यामध्ये दोन ऍप्लिकेशन तुम्ही अमोनियम सल्फेटचा वापर वापर करायचा मित्रांनो. अमोनियम सल्फेट हे एकदम छान अशी ग्रीनरी आणि नायट्रोजन असा स्लो गतीने उपलब्ध होतो आणि छान असा प्लॉट वाढतो मित्रांनो. अमोनियम सल्फेटमध्ये तेवीस टक्के सल्फर आहे. ते सल्फर काम करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे मित्रांनो. झाडांना तरतरी ठेवते. आणि तुम्ही मित्रांनो कुठलीही शेड्यूल असं फास्ट आणि एकदम गडबड करण्याची गरज नाही. वाढी वाढलेली नाही म्हणून आपण खूप युट्यूब इंस्टा पाहून लोक हे सांगतात ते सांगतात, ते करण्याची गरज नाही मित्रांनो. खर्च आपला मापात ठेवायचा. जे आपण सांगतोय मित्रांनो, जे गोष्ट काम काम म्हणजे शंभर नव्वद शंभर टक्के काम करतो एखादं प्रोडक्ट, पंच्याऐंशी टक्के नव्वद टक्के काम करतो, तेच प्रोडक्ट तुम्हाला सुचवतो. जे रिझल्ट आहे आपले तेच तुम्हाला दाखवतो मित्रांनो. अशा पद्धतीने काम करायचंय तुम्हाला. अमोनियम ऍसिड मध्ये जिब्रलिक ऍसिड हे एक एक अमोनियम ऍसिड पाच किलो आणि जिब्रलिक ऍसिड एक एक लिटर अशा पद्धतीने जर तुम्ही चार चार दिवसांनी दोन ऍप्लिकेशन केलं, निश्चित आपली वाढ वाढणार मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवरती सगळ्या प्रकारची जी फवारणी करायची तुम्हाला कॅल्शियम बोरॉनची ती करून घ्यायची. सगळे व्हिडिओ आपण टाकलेले, तुम्ही ते सविस्तर बघा. वाढी निघूस तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही मित्रांनो. सगळे गायडन्स आपण हे चॅनल मार्फत तुम्हाला सगळं सहकार्य आपण करणार मित्रांनो. जे जे समस्या निर्माण होती त्या त्या गोष्टी आपण सांगणार मित्रांनो. अशा पद्धतीने नियोजन करायचे आणि आपली वाडी सुरक्षित करायची मित्रांनो.